नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी. नाशिक प्रतिनिधी पंकज जैन. सततच्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून त्यांच्या हातचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात शेतकऱ्यांचे झालेले नुकसान तातडीने पंचनामे करून त्यांना योग्य व तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच शासनाने या संकटग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत, बियाणे व खत अनुदान तसेच कर्जमाफीसारख्या तातडीच्या उपाययोजना कराव्यात, अशीही मागणी करण्यात आली आहे. शेतकरी हा देशाचा कणा असून त्याचे नुकसान म्हणजे देशाचे नुकसान आहे. त्यामुळे शासनाने विलंब न लावता दीपावलीच्या आत त्वरित निर्णय घेऊन मदतीचे हात पुढे करावेत, असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नाशिक यांनी केलं आहे. शेतकऱ्यांचा आवाज बुलंद, न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही.
हा?
हो.
राज्यामध्ये शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे, शेतकरी ओल्या दुष्काळापर्यंत पिचलेला आहे, याच्यासाठी शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री वसंत गीते, श्री दत्ताजी गायकवाड आहे. गायकवाड साहेब, आपलं काय मत व्यक्त करा.
आपल्या सर्वांना माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकरी हा त्या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थितीचा सामना करतो. शेतकऱ्यांचे घरं वाहून गेले, शेतकऱ्यांची शेती वाहून गेली. एवढा मोठा दुष्काळ 30-35 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही बघितलेला आहे. आणि म्हणून आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या ठिकाणी बांधावर जाऊन सांगितलं की शेतकऱ्यांना 50,000 हेक्टर या ठिकाणी नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि सरसकट कर्जमाफी केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आदरणीय उद्धव साहेबांनी केली. परंतु हे सरकार त्या ठिकाणी कुठलाही निर्णय घ्यायला तयार नव्हतं. मग आदरणीय उद्धव साहेबांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिसच्या समोर धरणं आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून केले आणि कालच रात्री निर्णय या सरकारनं घेतला की 32,000 कोटीचं पॅकेज आम्ही शेतकऱ्यांसाठी जाहीर करतो. नवल एक वाटतं की 32,000 पॅकेज जाहीर केलं, परंतु शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले नाही. त्यामुळे हे पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जातील किंवा नाही अशी शंका आमच्या मनामध्ये की फसवी घोषणा या सरकारनं केली हे कळत नाही. परंतु दिवाळी आहे, शेतकऱ्यांचा अंत बघू नका, शेतकरी अतिशय अडचणीमध्ये आहे आणि म्हणून तुम्ही 27,000 हेक्टर जे काही कबूल केलेले शासनाने ते दिवाळीच्या आत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते पैसे गेले पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही इथे धरणे आंदोलन केलं आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये साहेबांना सांगितलं आहे की तुम्ही आमची भावना कळवा आणि ताबडतोब दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा, अशा प्रकारची मागणी आम्ही केली.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.